नमस्कार मंडळी, मी वैभव सुमारे स्वागत करतो माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आजचा विषय असा आहे की आत्ताच निवडणुकीचे निकाल हाती आल्यात, तर शिरोळचे आमदार, नूतन आमदार यड्रावकर साहेब हे निवडून आल्यात. तर हे निवडून आल्यानंतर जेवढं त्यांचं लीड असेल त्याच्या 10 गुणिले 10% रक्कम ही बक्षिसाची असणार आहे. तर त्यांचं आता हे आल्यात बक्षीस किती किती काय काय ते आल्यात, ते एक छोटीशी अपडेट मी तुम्हाला देतो. ह्यात गट असणार आहे जनरल ब गट, अ गट, जनरल ब गट, अ गट, त्यानंतर आदत आणि दुसरा चौथा अशी टोटल 4 गट आहेत. तर फक्त बक्षिसं किती काय काय आहेत बघूया. तर जनरलला 1 लाखाचा आहे, दुसरा आहे ते 70,000चा आहे आणि तिसरा आहे ते 50,000चा आहे. तसंच ब गटाचं बघूया. ब गटाला पहिला आहे ते 70,000, दुसरा आहे ते 50,000 आणि 3 नंबरचा आहे ते 30,000 रुपये. आपण आता दुसऱ्या चौशाचं बघूया. दुसऱ्या चौशाला पहिला आहे 30,000, दुसरा आहे 20,000 आणि तिसरा आहे ते 10,000 रुपये. आणि तसंच आदतला बघूया. आदतला पहिला आहे 15,000 रुपये आणि 2 नंबरला आहे 10,000 रुपये आणि 3 नंबरला आहे 5,000 रुपये. आणि हे मैदान कधी होणार आहे, कुठं होणार आहे, ह्याचे अपडेट तुम्हाला लवकरच माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला मिळेल. जसं त्यांचं जाहिरात येईल तसं मी तुम्हाला लगेच शेअर करतो. आणि व्हिडिओला जर पहिल्यांदा बघत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.